नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CUET ची नोटिफिकेशन आलेली आहे आणि या परीक्षेसंदर्भात संपूर्ण माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मी राखी आपलं Spectrum Education तर्फे हार्दिक स्वागत करते. तर लवकरात लवकर आपण सुरू करूयात की नेमकी CUET परीक्षा ही काय असते, त्याचा अभ्यासक्रम कसा असतो, त्याचा पॅटर्न काय आहे आणि हो, या परीक्षेचे फॉर्म सुटलेले आहेत, त्या कशा प्रकारे भरायचे आहे, त्या नोटिफिकेशन बद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर CUET म्हणजे कॉमन युनिव्हर्सिटी एंट्रन्स टेस्ट दोन हजार सव्वीस याच्या संदर्भात आपण पूर्ण माहिती घेऊयात. ही एक सिंगल विंडो एंट्री असते. जे विद्यार्थी आता बारावीत आहेत किंवा बारावी पास झालेले आहेत त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी असते की भारतातल्या जितक्या आपल्या central university, state university, deemed universities, private universities आहेत तिथं तुम्ही अप्लाय करू शकता आणि आपलं पुढचं शिक्षण हे टॉप मोस्ट युनिव्हर्सिटीज मधून तुम्ही घेऊ शकणार आहात. तर ही एक सिंगल विंडो एंट्री असते प्रत्येक विद्यार्थ्यासाठी जो ही परीक्षा देऊ शकणार आहे. ही परीक्षा जी आहे ही national testing agency N T A he conduct करत असते आणि याच्यासोबतच ही सीबीटी फॉर्मॅटमध्ये असणार आहे, म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असेल तुमची आणि करेक्ट ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. तुम्हाला चार ऑप्शन्स असतील, एक प्रश्न असेल आणि तुम्हाला त्याचं उत्तर टिक करायचं आहे. याचा Eligibility क्रायटेरिया जर आपण बघितलं तर मी तुम्हाला सांगितलंय की बारावी पास किंवा तुम्ही बारावी मध्ये असाल, एजचा कुठलाच क्रायटेरिया नाहीये. बघा तुम्ही बघू शकता इथं की no upper age limit for C U E T itself, कुठलीही अपर एज लिमिट CUET साठी नसणार आहे. आता याचा आपण Exam Pattern बघूयात. तर सर्वात आधी समजून घ्या की याच्यामध्ये तुम्ही किती लँग्वेजेस मध्ये ही परीक्षा तुम्ही देऊ शकणार आहात. याच्यामध्ये बघा तुम्ही लँग्वेज ज्या आहेत त्या तुम्ही इथं बघू शकणार आहेत की तेरा लँग्वेजेस आहेत. तुम्ही choose one language from thirteen available options, test comprehension, grammar and vocabulary skills. म्हणजे तेरा लँग्वेजेस मधून तुम्हाला एक ऑप्शन निवडायचं असतं लँग्वेज टेस्ट मध्ये. Section one B additional language, म्हणजे जर आपण बघितलं तर दोन लँग्वेजेस आपल्याला सिलेक्ट कराव्या लागतात. सेक्शन ए मधून लँग्वेज टेस्ट मधून थर्टीन अवेलेबल ऑप्शन्स आहेत, त्यापैकी तुम्हाला एक लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. ऍडिशनल लँग्वेज मधून पण तुम्हाला एक लँग्वेज सिलेक्ट करावी लागणार आहे. त्याच्यामध्ये जर आपण ऑप्शन बघितलं तर डोमेन सब्जेक्ट, डोमेन सब्जेक्ट मध्ये किती ऑप्शन्स आहेत तुम्हाला twenty three option based on your desired course. आता डोमेन सब्जेक्ट निवडत असताना जर तुमचा बॅकग्राऊंड सायन्सचा आहे तर definitely physics, chemistry, maths, biology याच्याशी रिलेटेड तुम्हाला सब्जेक्ट सिलेक्ट करावे लागतील. कॉमर्स बॅकग्राऊंड असेल तर तशाप्रमाणे, आर्ट्स बॅकग्राऊंड असेल तर तशाप्रमाणे. समजा एखाद्या विद्यार्थ्याला बी ए इकॉनॉमिक्स करायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तुम्हाला ज्या युनिव्हर्सिटीमधून बी ए इकॉनॉमिक्स करायचं आहे त्या कॉलेजच्या वेबसाईटला व्हिजिट द्या आणि बी ए इकॉनॉमिक्स करण्यासाठी कुठल्या सब्जेक्टचा कॉम्बिनेशन इम्पॉर्टंट आहे. जसं की बी ए इकॉनॉमिक्स करत असताना तुम्हाला मॅथ्स आणि इकॉनॉमिक्स हे दोन्ही विषयांचं कॉम्बिनेशन असणं गरजेचं असतं. तर त्या रिस्पेक्टिव्ह वेबसाईटला जर तुम्ही व्हिजिट दिली तर शंभर टक्के तुम्हाला माहिती पडेल की मला कुठला सब्जेक्ट किंवा कुठलं कॉम्बिनेशन हे सिलेक्ट करायचंय. आणि हे निवड करत असताना थोडं तुम्ही जर रेफर केल्यात वेबसाईट प्रॉपर त्या युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटला जाऊन तिथं त्यांचे दिलेलं असतं की कुठल्या सब्जेक्टसाठी कुठल्या स्ट्रीमसाठी तुम्हाला कुठला कुठला कॉम्बिनेशन आवश्यक आहे, तर नक्कीच ते तुम्ही रेफर करा आणि त्याच्यानंतरच तुमचे डोमेन सब्जेक्ट जे आहेत ते तुम्ही सिलेक्ट करायला हवेत. आता जनरल टेस्ट असते. जनरल टेस्ट मध्ये बघा तुम्हाला जनरल नॉलेज विचारलं जातं, रिझनिंग असतं, ऍप्टिट्यूड असतं. आता या परीक्षेचं जे ड्युरेशन आहे प्रत्येक सेक्शन मध्ये जर आपण बघितले तर अराउंड तुमचे फिफ्टी क्वेश्चन्स असतात. ठीक आहे, ड्युरेशन तुमचे सिक्स्टी मिनिट्स असतात. येस, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मार्किंग सिस्टीम. आता या मार्किंग सिस्टीम मध्ये जर तुमचं उत्तर बरोबर आहे तर plus five marks. Yes, this is correct. जर तुमचं उत्तर बरोबर आहे तर पाच मार्क तुम्हाला मिळणार आहेत आणि जर का तुमचं उत्तर चुकलं तर मायनस वन होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे. या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घ्या, म्हणजे तुम्हाला आवर्जून कळेल की कुठल्या कुठल्या गोष्टींवर आपल्याला आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे. राईट. आता आपण बघूयात CUET exam pattern आपण ओव्हरव्ह्यू केला. आता सीयूईटी सिलेबसचं जे आहे ते आपण हायलाइट्स बघूयात. याच्यामध्ये ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं लँग्वेज टेस्ट असणार आहे. आता नक्कीच त्यांना लँग्वेज मध्ये काय चेक करायचं असतं की तुमचं रीडिंग कम्प्रहेन्शन कशा प्रकारे आहे, तुमचं ग्रामर सिंटॅक्स कसं आहे, वोकॅब्युलरी युजेस कसं आहे, या सर्व गोष्टी त्यांना चेक करायच्या असतात. म्हणून याच्यामध्ये तुमचं रीडिंग कम्प्रहेन्शन, तुमचे ग्रामर्सचे रूल्स काय आहेत ते याच्यामध्ये ते चेक करतात. तुमची लँग्वेजवर कमांड किती आहे या गोष्टी त्यांना चेक करायच्या असतात. हे काय झालं आता लँग्वेज टेस्टमध्ये. आता डोमेन सब्जेक्टमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की twenty three subject. So dear friends, dear students, तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्या वेळेस तुम्ही डोमेन सब्जेक्ट निवडतात प्लीज आवर्जून लक्ष देऊन ज्ञानपूर्वक तुम्ही हे सब्जेक्ट सिलेक्ट करा. तुमचं बारावीचं बॅकग्राऊंड काय, सायन्स, कॉमर्स, आर्ट्स, त्याच्याशी रिलेटेडच सब्जेक्ट सिलेक्ट करा. और समजा तुम्ही आता बारावी तुम्ही सायन्स मधून केली आणि आता तुम्हाला पुढे जाऊन समजा बी ए इकॉनॉमिक्स करायचं असेल तर मी तुम्हाला जसं आधी एक्झाम्पल तुम्हाला मी सांगितलंय तशा प्रकारे ते कॉम्बिनेशन प्रॉपर त्या युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटला जाऊन चेक करा की कुठलं combination would be require and accordingly select your domain subject is very important. Like in general test न्यूमेरिकल ऍप्टिट्यूड आहे, डेटा इंटरप्रिटेशन आहे, logical reasoning, analytical skill, current affairs, quantitative reasoning, logical analysis, general knowledge. So all these points are important. So you can see the th- three sections like language test, domain subject आणि जनरल टेस्ट. क्लिअर आहे? आता आपण बघूयात डोमेन सब्जेक्ट मध्ये थोडं आम्हाला ज्या वेळेस या गोष्टी CUET ची एक्झाम आपल्याला द्यायची असते किंवा ते सब्जेक्ट सिलेक्ट करायचे असतात किंवा ती एक्झाम आपल्याला जर क्रॅकआउट करायची असेल ना, तर काही स्ट्रॅटेजीज आपल्याला इम्प्लिमेंट करणं, अप्लाय करणं खूप महत्वाचं असतं. आता इथे बघा, select strategically. See, as I I am emphasizing on one thing again and again की ज्या वेळेस तुम्ही हे सब्जेक्ट सिलेक्ट करतायत, आवर्जून सिलेक्ट करा. ये अपॉर्चुनिटी ना मिलेंगी दोबारा. That's why I am telling you again and again. So while you are selecting such your subject, domain subject is very important. तुम्ही अटेंटिव्ह असले पाहिजेत. Select strategically, choose domain subject based on your desired U G courses, specific university requirement. माझ्या मनाला जसं पटेल मी तो सब्जेक्ट सिलेक्ट करेल असं करू नका. शेवटी तुम्हाला पुढे काय करायचंय, कुठल्या स्ट्रीमला जायचंय, कुठली डिग्री तुम्हाला मिळवून घ्यायची आहे टॉपमोस्ट युनिव्हर्सिटी मधून, ते तुम्हाला लक्षात असलं पाहिजे. आणि अकॉर्डिंगली रिस्पेक्टिव्ह युजी कोर्सेस आणि स्पेसिफिक युनिव्हर्सिटीची काय रिक्वायरमेंट आहे ते गो थ्रू करा आणि मगच तुमचे डोमेन सब्जेक्ट सिलेक्ट करा. आता maximize options, like up to five domain subjects can be chosen to keep doors open to multiple courses and universities. So maximum five domain subjects तुम्ही सिलेक्ट करू शकता, ते तुम्ही व्यवस्थित करायचं आहे. Course alignment, like math subjects to program, physics, maths, chemistry for B S C, economics, maths for B A economics, right? As I told you earlier, such kind of uh, combinations you can select. आता एक प्रो टिप तुम्हाला मी इथं देणार आहे. Research your target universities. Research your target universities subject requirements early. सर्वात आधी सब्जेक्ट रिक्वायरमेंट काय आहे तुमच्या टॉप युनिव्हर्सिटीच्या, त्या आधी तुम्ही शोधा. Plan your C U E T subject choices accordingly to avoid last minute surprises. है ना, काही सरप्राइजेस आपल्याला आवडतात आणि काही सरप्राइजेस आपल्याला अजिबात आवडत नाही. तर अशा प्रकारचे सरप्राइजेस तुम्हाला नाही आवडणार की आम्ही आधी काही गो थ्रू केलं नाहीये, काही प्लॅनअप नाही केलं आणि अचानक एखादी टॉपिक, एखादी सब्जेक्ट समोर येईल, right? So accordingly select strategically your domain subject, maximize options, courses alignment तुम्ही चेक केलं पाहिजे आणि युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटला जाऊन नक्कीच कुठलं कॉम्बिनेशन घेतलं पाहिजे हे आपण चेक केलंच पाहिजे, राईट? आता याच्यामध्ये आपण बघूयात. आता तुमचा पुढचा आणि महत्वाचा प्रश्न हा असणार आहे की मॅम, नेमक्या कुठल्या युनिव्हर्सिटीज, कुठले कॉलेजेस, कुठल्या डीम युनिव्हर्सिटीज, कुठल्या private universities, state universities, central universities असणार आहेत. तर टॉपमोस्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते, जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी आहे, बीएचयू युनिव्हर्सिटी आहे, एम यू युनिव्हर्सिटी आहे आणि अशा करून नियर बाय टू फिफ्टी प्लस युनिव्हर्सिटीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता या एक्झामच्या थ्रू आणि प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये मिनिमम थाउजंड प्लेसेस असतात. म्हणजे तुम्हीच विचार करा की तुमच्याकडे किती सारे ऑप्शन्स आहेत. पण हे ऑप्शन्स लक्षात ठेवत असताना सुद्धा please select your domain subject, strategize your time, strategize your planning की ही एक्झाम आपल्याला कशी क्रॅकआउट करता येणार आहे. ठीक आहे, हे ओव्हरऑल मी तुम्हाला सांगितलेलं आहे आपल्या टॉपमोस्ट सीयूईटीच्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत, त्यानंतर याचं Eligibility क्रायटेरिया काय असणार आहे, याचा पॅटर्न काय असणार आहे, सिलेक्ट करत असताना, फॉर्म भरत असताना कुठल्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. फिफ्टी प्लस सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत, hundred plus state and private universities आहेत. फाय झिरो सिक्स जर आपण बघितला तर हा बीएससी ऍग्रिकल्चरचा कट ऑफ होता फाय झिरो सिक्स पर्यंत. तर त्या अनुषंगाने जर थोडंसं आर एन डी हे पण आपल्याला करावं लागतं की प्रिव्हियस इयरचा थोडासा कट ऑफ बघा, ज्या स्ट्रीम मध्ये आपल्याला जायचंय ते कट ऑफ चेक करा, कुठल्या सब्जेक्टमध्ये काय डिफिकल्टी लेवल असणार आहे, हे थोडे पीवाय क्यूज आपण जर गो थ्रू केले तर नक्कीच आपल्याला या गोष्टींमध्ये माहिती पडतं. आता सर्वात महत्वाचं आहे की यातले जे फॉर्म जे आहेत सीयूईटीचे ते रिलीज झालेले आहेत, त्या संदर्भात आता आपण संपूर्ण माहिती घेऊयात. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण माहिती घेऊयात की एनटीए थ्रू ही परीक्षा जी आहे ती कंडक्ट केली जाते. Third January two thousand twenty six ला ही जी नोटीस आहे ती रिलीज झाली आहे. The National Testing Agency will be the last date of successful transaction through the credit and debit card that we can see. Submission of a application तीन ते तीस जानेवारी, तीन ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस या ड्युरेशन मध्येच तुम्हाला जे Application आहे ते फिलअप करणं, ऑनलाईन त्या पोर्टलवर जाऊन तुम्हाला फिलअप करणं, रजिस्टर्ड करणं is mandatory. त्यानंतर तुम्ही सक्सेसफुल ट्रान्झॅक्शन तुमचं credit, debit card, net banking, U P I याच्या थ्रू तुम्ही करू शकणार आहात. आणि याची बघा thirty first January two thousand twenty six up to रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटापर्यंत तुमचं जे ट्रान्झॅक्शन आहे ते होणं गरजेचं आहे. करेक्शन इन पर्टिक्युलर्स, कधी कधी होतं की आपण ऑनलाईन फॉर्म भरतो पण त्याच्यामध्ये काहीतरी करेक्शन आहे हे आपल्याला नंतर माहिती पडतं. मग याच्यामध्ये तुम्ही काय करू शकणार आहात की दोन ते चार फेब्रुवारीमध्ये हे पोर्टल पुन्हा ओपन होईल, त्याच्यामध्ये तुम्ही करेक्शन तुमचे करू शकतात. Now announcement of the city of the examination to be announce later on the website. वेबसाईटवर आपण चेक करत राहायचं, तर ते त्याच्यामध्ये काय करतात, अनाउन्समेंट करतील की कुठल्या कुठल्या सिटीमध्ये एक्झामिनेशन होणार आहे. Downloading admit card from the N T A website, ते पण तुम्हाला वेबसाईटला अपडेट केलं जाईल. Date of examination between eleven to thirty first May.
Between eleven to thirty first May two thousand twenty six date of date of examination असणार आहे. Display of recorded responses and answer keys to be announce later on a website. Correct website कुठली आहे तर C U E T dot N T A dot N I C dot in, C U E T dot N T A dot N I C dot in या वेबसाईटला तुम्हाला ही संपूर्ण माहिती अपडेशन मिळत राहील. Declaration of result on the N T A website, same on the website they are going to announce. Now the details of the program offered by central universities, participating universities on their respective website as well as on a N T A website. आता N T A च्या वेबसाईटला तर हे Application जे आहेत ते कलेक्ट करणारच आहेत, पण त्याच्यासोबतच ज्या स्पेसिफिक युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर त्यांच्या वेबसाईटला सुद्धा तुम्हाला ही पूर्ण इन्फॉर्मेशन मिळणार आहे. तर एकदा ती वेबसाईट पण आपण गो थ्रू केली पाहिजे. आता हे बघा, इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स त्यांनी दिलेले आहे, याच्यामध्ये आपण बघणार आहोत. Like candidates can apply for C U E T through C U E T dot N T A dot N I C dot in, याच्यावर तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. The application form in any other mode will not be accepted. फक्त आणि फक्त ऑनलाईन मोडनेच तुम्ही Application जे आहे ते पाठवू शकणार आहात. Candidate must strictly follow the instructions given in the information. जे पण इन्फॉर्मेशन दिली आहे तुमची, जे पण इन्स्ट्रक्शन्स दिले गेले आहेत N T A कडून, ते आपल्याला फॉलो करणं मॅन्डेटरी आहे. Candidate must ensure that the email address, mobile number जे आपण ऑनलाईन Application मध्ये देणार आहोत ते स्वतःचे असले पाहिजे, ऍक्टिव्ह असले पाहिजे, की ज्याच्याद्वारे आपल्याला पूर्ण जी इन्फॉर्मेशन आहे ती वेळोवेळी पर्टिक्युलर आपल्यालाच मिळेल, याची खबरदारी आपल्यालाच घेणं गरजेचं आहे. Correct. In any case candidate faces difficulty in applying for C U E T, त्यांनी ईमेल करायला सांगितलंय C U E T dash U G at the rate N T A dot A C dot in वर, किंवा त्यांनी एक टोल फ्री नंबर दिलेला आहे zero double one four zero seven five nine triple zero, याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, N T A ची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती आहे N T A dot A C dot in, याच्यावर तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन मिळणार आहे. तर येस विद्यार्थी मित्रांनो, आपण CUET संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. सर्वांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि त्याच्यासोबतच तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक परीक्षेबद्दल जर अपडेट हवं असेल तर नक्कीच Spectrum Education या चॅनलला सबस्क्राईब करा. All the very best. Thank you so much.